भारतीय लष्करातून निवृत्त मेजर उमेश मोरे यांच्या पिंपळनेर शहरात सेवापूर्ती सोहळा संपन्न. पिंपळनेर शहरातील उमेश मोरे यांनी भारतीय लष्करात गेल्या 21 वर्ष देशसेवा बजावली. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात अनेक लहान मोठ्या लढाया जिंकल्या व बघितल्या. 9 एप्रिल रोजी BSF स्थापना दिवशी पिंपळनेर शहरातील नागरिकांतर्फे मेजर उमेश मोरे यांचा सेवापूर्ती गौरव करण्यात आला.
उमेश मोरे यांनी देशासाठी खूप मेहनत केली आणि ते बाँड्रीला राहून काही त्यांची बदली पोस्टिंग पण व्हायची. परत आतंकवादी, नक्षलवादी अशा एरियामध्ये त्यांची ड्युटी राहायची. पण एवढ्या मेहनत करून पण त्यांच्या घरावर पण प्रेम असायचे, पण ते फोनवरच विचारून त्यांचं ताल तपास करायचे. त्यांच्या मागे त्यांची पत्नीचं आणि पूर्ण परिवारचं खूप मेहनत आहे, खूप संघर्ष केला. आता त्यांनी उमेश भाऊ यांनी आपल्या परिवारावर लक्ष ठेवायचं व समाजासाठी किंवा इतर बंधुप्रेमसाठी त्यांनी सहकार्य करायचं. उमेश भावांना 21 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांची सेवानिवृत्ती झाली, त्याच्यामुळे फार अभिनंदन त्यांना.
उमेश भाऊ मोरे यांची पहिल्यापासून 10वी 12वी झाल्यानंतर यांची इच्छा देशसेवेसाठी जायची होती, तरी त्यांना ते वर्दीचा खूप गर्व होता आणि मला देशासाठी काहीतरी करायचं आहे ही महत्त्वाकांक्षा बाळगून त्यांनी धुळे येथे CRF join केली आणि नंतर त्यांची पहिली पोस्टिंग काश्मीर, बंगाल का काश्मीर येथे झालेली आहे. तरी त्यांची खूप मेहनत केली, खूप कष्ट केले. जेव्हा ते इथं यायचे सुट्टींमध्ये ते आमच्याबरोबर राहायचे, आम्हाला सगळ्या गोष्टींचं तिथं जे बाँड्रीवर होतं त्याबद्दल आमच्याशी चर्चा करायचे. आम्हाला अंगाला काटे यायचे त्यावेळेस की उमेश भाऊ एवढे हालाकीचे दिवस करतायत, इथं परिवार त्यांची वाट बघतोय तुळतुळे. तरी 21 वर्षाचा काळ त्यांचा सुखरूप पूर्ण झालेला आहे. आता त्यांनी परिवारासाठी, समाजासाठी आणि गावासाठी काहीतरी करावे. मी त्यांच्यासाठी पुढील आयुष्य वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
हा सेवापूर्ती गौरव कार्यक्रमाप्रसंगी पिंपळनेर शहरातील सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, सौ सुदामती गांगुर्डे, सतीश गांगुर्डे, राजेंद्र पगारे, संभाजी अहिरराव, श्याम पगारे, सविता पगारे, PS Patil, Sutar Lohar समाजाचे महिला बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मेजर उमेश मोरे यांना BSF मध्ये जाण्याची व देशसेवा करण्याची मोठी इच्छा होती व त्याच ध्येयाने त्यांनी 12वीचे कला शिक्षण घेऊन डिसेंबर 2003 मध्ये उमेश मोरे यांची निवड झाली व एक वर्षाचा खडतर प्रशिक्षण घेऊन 2004 मध्ये त्यांची प्रयागराज, कुलगाव, जिल्हा अनंतनाग, जम्मू काश्मीर, बांगलादेश, आसाम सीमेवर झारखंड येथे हवालदार म्हणून पदोन्नती झाल्यावर पश्चिम बंगाल, झारखंड येथे देशसेवा बजावली. 21 वर्ष पूर्ण झाल्यावर ते सेवानिवृत्त झाले असून मेजर उमेश मोरे यांचा सेवापूर्ती गौरव शहरवासियांनी केला. यावेळी श्री ज्ञानेश्वर एखंडे यांनी मनोगत व्यक्त केले. मेजर उमेश मोरे यांचा सेवापूर्ती गौरव हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी सुनील नांद्रे, चेतन भामरे, योगेश चव्हाण, परेश शंखपाल, दत्तात्रय हिरे, देवरे नाना, चौरे भाऊ, विलास ठाकरे, अनिल घरटे, चंदू गवांदे, किशोर मोरे, मयूर नांद्रे, शालिग्राम पाटील यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन प्रास्ताविक राजेंद्र दशपुते सरांनी केले, तर आभार प्रदर्शन सुनील नांद्रे यांनी केले. ब्युरो रिपोर्ट पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
आजचा दिवस आमच्या कॉलनी वासियांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. उमेश भाऊ मोरे हे आज 21 वर्ष सैनिक सेवा पूर्ण करून आमच्यात वापस आलेले आहेत. तर त्यांना आमच्या पूर्ण श्रीराम कॉलनी पिंपळनेर आणि मित्रमंडळ यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि पुढील जीवनासाठी त्यांना आमच्या कॉलनीकडून आणि पिंपळनेर मित्रपरिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी हेड कॉन्स्टेबल मोरे उमेश. मी 31 मार्चला वेस्ट बंगालहून रिटायरमेंट झालो आणि आज आमचे जेवढे सहकार्य म्हणजे मित्रमंडळी यांनी आज माझा सत्कार ठेवलेला होता, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. मी 21 वर्ष सर्व्हिस मी जम्मू काश्मीर, नागालँड, मणिपूर, आसाम, त्रिपुरा या राज्यांमध्ये करून मी 21 वर्ष सेवा, देशाची सेवा करून मी सुखरूप आज घरी पोचलेलो आहे. आणि आमचे मित्रपरिवार वगैरे यांचा खूप खूप धन्यवाद. त्यांनी आज मला एवढा मोठा मानसन्मान दिला, त्यामुळे जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
तुम्ही सर्व घरी पोहोचला, परत आला, त्याच्या पुढे तुमचं काय विचार आहे?
आता याच्या पुढं मित्रपरिवाराबरोबर राहायचं आणि थोडंसं देशसेवा, काही सामाजिक कार्य करायचं, एवढंच माझी इच्छा आहे. आणि बाकी
जवान यंग मुलांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
यंग मुलांना मी सर्व सर्व गोष्टींना गाईड करणार ग्राउंडवर. आता मी स्वतः आज या कार्यक्रमची वाट बघत होतो. हे कार्यक्रम संपल्यानंतर मी एकच विचार केलेला आहे की मी आपलं ग्राउंड करायचं आणि थोडं आपलं फिटनेस ठेवायचं. जो बी व्यक्ती मला जो नवीन यंग प्रोत्साहित करेल मी त्यांना आणि गाईड करणार.
देशसेवेसाठी प्रोत्साहित.
मी त्यांना परीक्षा कशी द्यायचं, ग्राउंड कसं करायचं आणि कशा पद्धतीने भरती व्हायचं, या गोष्टींना मी गाईड करणार. यापुढं मी हेच ठेवलेलं आहे ध्येय. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.